प्रसिद्ध मराठी चित्रपट अभिनेते सचिन पिळगावकर आणि अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर यांनी पहिलं मतदान त्यानंतर बाकी सारे काम असे आवाहन समस्त रत्नागिरीकर मतदारांना केलंय. पाहूयात नेमकं काय म्हणालेत अभिनेते सचिन पिळगावकर आणि अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर.
समस्त रत्नागिरीकर मंडळींना आमचा नमस्कार. मंडळी, नेत्रदान, रक्तदान, त्वचादान, देहदान हे जितकं महत्वाचं आहे तितकंच महत्वाचं आहे मतदान.
संविधानानं आपल्याला दिलेला हक्क, अधिकार, कर्तव्य बजावून आपल्याला देशाची सेवा केलीच पाहिजे.
विश्वातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीसाठी आता मतदान होऊच घातलेलं आहे. तर समस्त रत्नागिरीकर मंडळींना आमची विनंती आहे की 7 मे रोजी आपला मतदानाचा हक्क नक्की बजावा.
या दिवशी वेळात वेळ काढून मतदान करा. लक्षात ठेवा, आधी मतदान मग बाकी सर्व काम.
लोकशाहीचा बाळगू अभिमान. चला सर्वजण करू मतदान. दिनांक 7 मे रोजी.